मित्रांनो, जंगलातील शिकारीचं दृश्य हे सामान्य गोष्ट आता राहिले. आपल्या उदरनिर्वाहासाठी जंगलातील प्राणी हे लहान कमजोर प्राण्यांची शिकार करत असतात आणि याचप्रमाणे अन्न साखळी आपले कार्य करत असते. सोशल मीडियावरती जंगलातील एक धक्कादायक व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, ज्यामध्ये वाघाने अस्वलाला पाहताच त्याच्यावर हल्ला चढवल्याचं पाहायला मिळते. वाघासारख्या धोकादायक आणि बलवान प्राण्यासमोर अस्वलाचा काय निकाल लागणार, पण तरीही अस्वल यातून सुटका करून घेतो आणि वाघाला पागल बनवण्यात यशस्वी ठरतो. आता या अस्वलानं असं कसं केलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जंगलात एका अस्वलासमोर एक वाघ आल्याचं पाहायला मिळते. वाघाची नजर अस्वलाची शिकार करू पाहत असते, पण अस्वल यावेळी घाबरून न जाता आपल्या युक्तीचा पुरेपूर वापर करून घेतो. वाघाने हल्ला करताच अस्वल देखील त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतो, ज्यानंतर वाघ अस्वलासमोर गुपचूप मांडी घालून बसतो. त्याला अपेक्षा असते की अस्वल त्याला फॉलो करत खाली बसेल आणि संधी साधून तो त्याच्यावर हल्ला करेल, पण व्हिडिओ तसं काहीच घडत नाही. वाघाला खाली बसलेलं पाहताच अस्वल त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघतो आणि हळूहळू मागे जात संधीचा फायदा घेत एका क्षणातच तिथून छूमंतर होऊन जातो. वाघ हे दृश्य आपल्या उघड्या डोळ्याने पाहतो. भक्ष्य आपल्यासमोर फार दूर गेला हे त्याला समजतं, त्यामुळे मान खाली करत दुसऱ्या वाटेने गुपचूप निघून जातो. हा viral झालेला व्हिडिओ ॲमेझॉन साईट्स नावाच्या एक अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय.